नमस्कार. आयुष परिवारामध्ये सर्व नातेवाईकांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण सर्व नातेवाईकांनी आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्रावर विश्वास ठेवून आपला प्राणप्रिय व्यक्ती त्याच्यावर उपचार करण्यासाठी आमच्याकडे दाखल केला, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की व्यसन हा एक आजार आहे आणि या आजारामध्ये शरीर, मन, त्या व्यक्तीचं कुटुंब या सगळ्यांमध्ये बाधा निर्माण झालेली असते. आणि म्हणून आयुष व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आपल्या व्यक्तीला ह्या सर्व त्रासातून बाहेर काढण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा दिनक्रम आखलेला आहे. आपण सर्व या बोर्डावर बघू शकता की सकाळी सहा वाजता सर्व आमच्या परिवर्तनवादी मित्रांना भक्ती संगीताच्या तालावर झोपेतून जागं केलं जातं, जेणेकरून त्यांची सकाळ एकदम प्रसन्न व्हावी. भक्तिगीतांच्या प्रसन्न सुरासोबतच त्यांना शरीरात असलेले विविध आजार, ज्यामध्ये त्याचं अपचन, अन्न न पचणे, भूक न लागणे, त्याचबरोबर व्यसनामुळे अनेक प्रकारचे टॉक्सिन जे शरीरात निर्माण झालेले आहेत, ह्या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी सर्वप्रथम सकाळी त्यांना लिंबू पाणी दिलं जातं. या लिंबू पाण्यामुळे अनेक प्रकारचे फायदे शरीराला तर मिळतातच, त्यानंतर मन ही त्यांचं तंदुरुस्त व्हावं म्हणून सात वाजता आयुषच्या या निसर्गरम्य वातावरणात बाहेरच्या गार्डनमध्ये योगा घेतला जातो. योगाचे अनेक प्रकारचे फायदे व्यसनमुक्ती उपचारामध्ये आपल्याला माहित आहेत, कारण कुठला ना कुठला मानसिक त्रास असल्याशिवाय माणूस व्यसनाच्या विळख्यात अडकत नाही. म्हणून आयुष व्यसनमुक्ती केंद्रामध्ये मन स्थिर व्हावं, मनावर ताबा यावा, चिडचिड कमी व्हावी इत्यादी फायद्यांसाठी, त्याचबरोबर व्यसन बंद केल्यावर त्याला होणारे जे विविध त्रास आहेत, झोप न येणे, जेवण न जाणे, त्या सगळ्यातून विना औषधाचा आपला व्यक्ती बाहेर पडावा म्हणून रोज एक तास योगा घेतला जातो. योगानंतर सुंदर असा आणि पौष्टिक असा वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता या ठिकाणी आम्ही त्यांना दिला जातो. नाश्ता झाला की लगेच सकाळची जी औषधं आहेत, कारण व्यसन बंद करणं हे खरंच एक त्रासदायक प्रक्रिया असते. मग व्यसन नाही केल्यावर त्याला जे विविध त्रास होतात ते सगळे त्रास दूर करण्यासाठी, त्याचबरोबर व्यसनाच्या शरीरावर झालेले दुष्परिणाम दूर करण्यासाठी आणि पुन्हा व्यसनाकडे मनच जाऊ नये यासाठी विविध प्रकारची औषधं आमच्या सर्व मेडिकल टीममधले कार्यकर्ते समोर रुग्णांना औषधं खायला देऊन या औषधांनी देखील त्यांना व्यसनमुक्तीच्या उपचारात मदत करतात. या औषधानंतर आमचं सकाळचं सामूहिक उपचार पद्धती, ज्यामध्ये व्यसनामध्ये जे सामान्य प्रश्न असतात या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी एक प्रसन्न दिवसाची सुरुवात व्हावी म्हणून प्रार्थना. आणि आयुष्यामधल्या प्रार्थनेचं एक वैशिष्ट्य, प्रार्थना आपण सगळेच करतो, सगळेच आपण दिवसाची सुरुवात प्रार्थनेने करतो, पण आयुषमध्ये प्रार्थना याच्यासाठी घेतली जाते की त्या प्रार्थनेचा अर्थ समजून जर आपण वागण्यात असा बदल केला तर निश्चितपणाने आपल्या आयुष्यात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. प्रार्थनेनंतर आपल्या व्यसनामुळे ज्या विविध समस्या निर्माण झालेल्या आहेत ह्या सोडवण्यासाठी सामूहिक समुपदेशन, म्हणजे एकाच वेळी सगळ्यांना बसवून ज्या समान समस्या आहेत ह्या सोडवण्याचे मार्ग त्यांना शिकवले जातात. सर्व परिवर्तनवादी रुग्णमित्रांना त्याचं प्रशिक्षण दिलं जातं. असे दहा ते अकरा, अकरा ते बारा ही दोन सेशन झाल्यानंतर मनातला ताण कमी करण्यासाठी आम्ही मेडिटेशन घेतो. म्हणजे सगळ्या जगावरचं लक्ष हटवून ते स्वतःवर केंद्रित करणं. कारण आपल्या प्रत्येकाच्या दुःखाचं कारण जर बघितलं तर जगात घडणाऱ्या विविध घटना आहेत आणि ह्या म्हणून माणूस दुःखी होतो. मग या दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला जगावरचं लक्ष कमी केलं पाहिजे आणि ते स्वतःवर, स्वतःच्या आयुष्यावर, स्वतःच्या मानसिकतेवर, स्वतःच्या शरीरावर ते केंद्रित केलं पाहिजे. हे करण्यासाठी आमचं मेडिटेशनचं सेशन असतं. हे मेडिटेशनचं सेशन झालं की सकाळपासून एवढ्या ताणानं, धावपळीनं जेवण भूक लागत नाही म्हणणारा आमचा परिवर्तनवादी मित्र इतका भुकेजलेला झालेला असतो, त्याला खूप भूक लागलेली असते. लगेच एक वाजता आमचे सर्व कॅन्टीनचे कार्यकर्ते त्यांच्या जेवणाची व्यवस्था करतात आणि अतिशय पोषक आणि अतिशय चवदार, चविष्ट अशा प्रकारचं जेवण लगेच आम्ही एक वाजता सर्वांना तयार करतो. एक वाजता जेवण झालं की सर्वांना आरामाची वेळ असते, पण या आरामाच्या वेळेत त्यांना वैयक्तिक समुपदेशन, म्हणजे बऱ्याच समस्या व्यसनाच्या काळात अशा असतात की ज्या सगळ्यांसमोर सांगता येत नाहीत किंवा सगळ्यांसोबत सुटत नाहीत. अशा प्रत्येकाच्या ज्या काही वैयक्तिक समस्या असतील, जसं की कुणांवर वडिलाचा विश्वास राहिलेला नाही, तो आता कसा संपादन करायचा, कुणाचं व्यवसायात खूप नुकसान झालेलं असतं, आता ते कसं भरून काढायचं, कुणाचे नातेसंबंध बिघडलेले असतात, पत्नीसोबत पटत नसतं, पत्नीसोबत सतत विवाद होत असतात, तर या सगळ्यातून कसं बाहेर आलं पाहिजे, याचा एक शास्त्रीय मार्ग, सायंटिफिक वेनं हे सॉल्व्ह कसे करायचे प्रॉब्लेम्स, हे आमचे जे काउन्सिलर्स आहेत, सायकोलॉजिस्ट, सोशल वर्कर, हे त्यांना त्याचं प्रशिक्षण देतात एक ते चार वाजेपर्यंत. चार वाजता पुन्हा आमचे सगळे मित्रबांधव मस्तपैकी चार वाजताचा चहा घेतात. चहा झाला की पुन्हा एकदा समूहानं सगळ्यांना एकत्रित बसून दुपारचं सेशन आमचं सुरू होतं. या सेशनमध्ये खास करून कौटुंबिक समस्या सोडविण्याचं प्रशिक्षण त्यांना दिलं जातं. आणि चार वाजताचं हे सेशन झालं की दिवसभरच्या या सगळ्या विचार मंथनानं, आयुष्या रुटीनमुळं तो थोडा थकायला लागलेला असतो. म्हणून पाच वाजता एकतर आम्ही त्यांना खेळण्यासाठी बाहेर ग्राउंडमध्ये पाठवतो, निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाशी जवळीक वाढवून कसं आपण आनंदी जीवन जगू शकतो याची प्रात्यक्षिक खेळाच्या माध्यमातून दिली जातात. त्याचबरोबर झुंबा डान्स आहे, संगीताचा उपचार आहे. या सगळ्यांना दगदगीच्या, धकाधकीच्या, त्रासदायक जीवनात सुख शोधण्याचा प्रयत्न आणि सुखाचे मार्ग आम्ही त्यांच्यासमोर मांडतो. ज्याला जो आवडेल त्या मार्गाने तो पुन्हा इथून पुढच्या आयुष्यात सुखी राहण्याचा प्रयत्न करत असतो. हे सर्व झालं की सायंकाळी औषधं वाटप संध्याकाळची, आणि ते संध्याकाळची औषधं खाल्ली की जेवण करून सर्व आमचे रुग्णमित्र रात्री नऊ साडेनऊ वाजता आपापल्या बेडवर आरामासाठी जातात. तर रात्रभर पुन्हा आराम करून सकाळी पुन्हा नव्या दिवसाच्या सुरुवातीला उत्साहानं सुरुवात करतात. या सर्व उपचार प्रक्रियेनं नक्कीच आपला रुग्णमित्र एक स्वतःच्या आयुष्यात बदल घडविल आणि सुखी जीवनाच्या दिशेनं पावलं टाकायला सुरू करील. तुम्ही ठेवलेल्या विश्वासाबद्दल पुन्हा एकदा आयुषतर्फे खूप खूप आभार.